नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजेच रविवार या दिवशी आलेली आहेत पुत्रदा एकादशी. ही पुत्रदा एकादशी जी आहे तर ती एक अतिशय शुभ योगावरती आलेली आहेत, ज्यामुळे घरात सुख समृद्धी येईल आणि एकादशीचे व्रत करणाऱ्यांवरती देवी लक्ष्मी आणि नारायणाची कृपासुद्धा प्राप्त होईल. सोबतच या एकादशीचा व्रत केल्यामुळे सर्व पापातून मुक्ती देखील होईल. एकादशीच्या व्रतामुळे प्रत्येक संकट हे दूर होतं. श्रीहरींच्या कृपेने सर्व दोष हे नाहीसे होतात आणि माणसाला मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो. पौष पुत्रदा एकादशीचं व्रत हे लहान मुलांच्या सुखासाठी विशेष मानलं जातं. या एकादशीच्या दिवशी आपल्याला मुलांच्या प्रगतीसाठी, मुलं होत नसेल म्हणजे संतानप्राप्तीसाठी किंवा पुत्रप्राप्तीसाठी हे एकादशीचं व्रत अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे आणि काही उपायसुद्धा सांगणार आहे जे आपल्याला मुलांच्या प्रगतीसाठी करायचे आहेत, उज्ज्वल भविष्यासाठी करायचे आहेत. ज्यांना संतानप्राप्ती होत नाही त्यांनीसुद्धा हा उपाय करायचा आहे. ज्यांना पुत्र प्राप्त होत नाही किंवा पुत्री प्राप्त होत नाही त्यांनीसुद्धा हा उपाय करायचा आहे. शंभर टक्के तुमच्या मनातील इच्छा ही पूर्ण होईल असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, या एकादशीच्या दिवशी आपल्या घरातली नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि मुलांची प्रगती होण्यासाठी आपल्याला या पुत्रदा एकादशी दिवशी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते आणि आपल्या कुटुंबामध्ये नेहमी आनंदाचे वातावरण राहते. जर तुम्हाला हे विष्णू सहस्त्रनाम जे आहे तर ते तुम्हाला वाचन करायला थोडंसं अवघड जात असेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून सुद्धा श्रवण हे करू शकतात. तर पहा, हे पुत्रदा एकादशीचं व्रत जे आहेत ना ते प्रत्येक घरामध्ये आई वडिलांनी आपल्या मुलांसाठी व्रत हे करायचं आहे. ज्यांना मुलं आहेत, मुली आहेत, पण त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी या दिवशी आपल्याला व्रत हे करायचं आहे. आता हे व्रत दोन प्रकारे केलं जातं. एक तर तुम्ही फलाहार घेऊन सुद्धा हे व्रत करू शकतात किंवा हे निर्जला व्रत सुद्धा केलं जातं. बरेच जण आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी किंवा ज्यांना मुलं बाळं होत नाही ते निर्जला व्रत करत असतात. तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला या पुत्रदा एकादशीचं व्रत हे करायचं आहे, परंतु प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, मुलांच्या प्रगतीसाठी आपल्याला हे व्रत करायचंच आहे. या दिवशी बघा, आपल्याला बाळकृष्णाची पूजा ही आपल्या घरामध्ये करायची आहे.
बाळकृष्ण जे आहे तर ज्यांना संतान प्राप्ती होत नाही किंवा पुत्रप्राप्ती होत नाही अशा यांनी काय करायचं आहे, ताम्हण घ्यायचं आहे. ताम्हणामध्ये आपल्या बाळकृष्णांची मूर्ती ही ठेवायची आहे. कोमट पाणी करायचं आहे. कोमट पाण्याने आपल्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. यानंतर आपली ही मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. ज्या प्रकारे आपल्या घरातलं जे लहान बाळ असतं, ज्या बा बाळाला आपण ज्या प्रकारे स्नान घालतो त्या प्रकारेच आपल्याला या बाळकृष्णाची पूजा करायची आहे. यानंतर ना ती मूर्ती आपल्याला एका आपल्या देवघरामध्ये किंवा पाटावरती ठेवायची आहेत आणि त्यांना पिवळे वस्त्र आणि पिवळे फुलं हे आपल्याला अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर बघा, एका मंत्राचा जप करायचा आहे, तो म्हणजे संत गोपाल मंत्र जो आहे तर याचा आपल्याला जप करायचा आहे. आता जप करताना तुम्हाला एकशे आठ वेळा करायचा आहे. जर तुमच्याकडे तुळशीची माळ असेल तर त्या माळेने तुम्हाला हा जप करायचा आहे. संत गोपाल मंत्र हा कसा असतो हे तुम्हाला आता मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथून सुद्धा तुम्ही या मंत्राचं पठण हे करू शकतात. किंवा तुमच्याकडे तुळशीची माळ नसेल तर जी जपमाळ असेल त्या माळेने तुम्ही हा जप केला तरीसुद्धा चालेल. ज्यांना पुत्रप्राप्ती होत नाही, संतानप्राप्ती होत नाही अशांनी एकूण पाच जपमाळ जे आहे तर म्हणजे पाच वेळा माळीचा जप करायचा आहे. यानंतर ज्यांना मुलांची प्रगती व्हावी असं वाटत असेल यांनी एक माळ केला किंवा पाच माळ केला तरीसुद्धा चालेल. सोबतच या दिवशी आपल्याला एक अतिशय प्रभावी उपायसुद्धा करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, थोडीशी खीर बनवायची आहे. तांदळाची खीर ही बनवायची नाही, तुम्ही इतर रव्याची किंवा शेवयांची खीर बनवली तरीसुद्धा चालेल. थोडंसं दूध एका वाटीमध्ये घ्यायचे आहे, थोडीशी खीर एका वाटीमध्ये घ्यायची आहे, दोन आपल्याला बेलपत्र घ्यायचे आहेत आणि या सगळ्या वस्तू घेऊन आपल्याला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. शिवमंदिरामध्ये गेल्यानंतरनं ते दोन नैवेद्य आपण घेऊन गेलेलो आहोत ते तिथे ठेवायचे आहेत आणि शिवलिंगावरती आपलं हे दोन बेलपत्र अर्पण करायचे आहे. अर्पण करत असताना आपलं तोंड हे उत्तरे उत्तर दिशेला असावं अशा पद्धतीने आपल्याला उलटी बेलपत्र अर्पण करायचे आहेत. म्हणजे जो गुळगुळीत भाग असतो तो आपल्या शिवलिंगावरती करायचा आहे. आणि यानंतर आपल्याला महादेवाला प्रार्थना करायची आहेत पुत्रप्राप्तीसाठी किंवा संतानप्राप्तीसाठी किंवा मुलांची प्रगती होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत मनोभावेने. यानंतर त्यातलं एक बेलपत्र हे आपल्याला उचलून घरी आणायचं आहे. घरी आणल्यानंतरनं हे बेलपत्र आपल्याला नवरा आणि बायको दोघांनी मिळून अर्धा अर्धा करून खायचं आहे. सोबतच तुम्हाला मंदिरामध्ये सुद्धा जाणं शक्य झालं तर दोघांनी सोबत मंदिरामध्ये जा आणि दोघांनी सोबत प्रार्थनाही करायची आहे. भगवान शंकर जे असतात ते ते लवकर प्रसन्न होणारे देवता मानले जातात आणि ज्यांना संतान प्राप्ती नाही, पुत्रप्राप्ती नाही अशांनी जर नक्कीच हे व्रत करून भगवान शंकरांच्या चरणी जर प्रार्थना केली तर त्यांची प्रार्थना पूर्ण होते, त्यांची इच्छा ही नक्कीच पूर्ण होते.
तर बघा, आपल्याला अशा पद्धतीने हा उपायसुद्धा करायचा आहे आणि काही तुम्हाला सेवा सांगितल्या त्यासुद्धा करायच्या आहेत. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला अगोदर सांगितली आणि आतासुद्धा सांगत आहे की प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, प्रगतीसाठी, संतानप्राप्तीसाठी, पुत्रप्राप्तीसाठी किंवा पुत्री प्राप्तीसाठी हे व्रत जे आहे तर ते आवर्जून करायचं आहे. याचा नक्कीच आपल्या मुलांना जास्तीत जास्त फायदा हा होत असतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.